हाय मंडळी, हम गाडी चलाता है. तुम्ही बघत झाला का दोघं जण सकाळपासून ते देवांच्याच मागे लागले काही का ते देव बिव गेलवाचत का आमचं कोपरकरांचं? सगळं अंकिता वनिता बहिणीच्या घराले कसं वाटतंय? हे बघा मंडळी, कोणाला आरीवर्कचा क्लास करत असेल तर फ्रीमध्ये शिकून घ्या. नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी,
आणि अंकिताने घेतलं इथं पास्त्याची तयारी करायला. बघू आज अं- ए बाबा, आवाज कमी कर, व्हिडिओला आपल्या कॉपीराईट येईल. आवाज थोडासा कमी कर. नाक्ष एकदम बिझी आहे, नुसता पबजी गेला. नाक्ष, तू का पबजी गेला आले की इकडे? हा ना, अंकिताने इथं पास्त्याची तयारी करायला घेतली. शिमला मिरच्या मिरच्या कापून घ्या. बघू आज अंकिताच्या आजचा पास्ता खाऊन घ्या. पास्ता बनवले नाश्त्याला पोरांना. हा. तू खाशील ना बाबू? खाशील ना तू? नाक्ष, नाक्ष आमचा भाकरीवाला माणूस आहे. भाकर खातो का तू? भाकर पण पास्ता खातो ना?
तसं कसं नाही
हा
तसं कसं नाही.
ठीक आहे कर.
तू खातो का बाबू? पास्ता खातो तू? ये, तुला देता ये.
किती प्लेट काय घेतलं?
हा, लक्कीला दे, लक्कीला.
हे माझ्या पुढे पहिले खरोखरच दे ग. आम्ही
हेच भारी लागतं पण पास्ता काही तिने बनवले पण मस्त बघ सगळा टाकून. मी असा नाही उलटा घरी नूडल्स समजून खा पोरावर.
तू का समजायला वाटत मग.
यो गोलू का बोलतो? गोलू बोल बाबू, बोल. का बोलतो? बोल बोल रे. आम्हाला लोणारची भाषा बघून ते कशी आहे तुमची भाषा.
हे ना.
हा.
क्लिप कोण सांगू
अरे हवे उचले खायला, हवे जाऊन बसले डायरेक्ट. यो
बाई, तू नको ना जाऊ तिथे, बस ना इथं.
अशी बाहेर जाऊन बसले मला खायला. ती पण ती उन्हात जाऊन बसले इकडे काय होशील उन्हान.
ये ग.
कसं लागतं ग वनिता? बरं लागतं? बरं लागतं? कसं लागतं?
मस्त लागतं.
<laughs> अंकिताच्या आजची चव मला दिली आहे ग. या मंडळी पास्ता खायला.
आणि मीठ पण बघ ना पास्ता.
जाऊन ते बोल त्याचा बोल. नव्याने कशी रांगोळी करली मस्त, नाही का नव्या? नव्या त्याच्या कलर नाही का टाकीस? असं व्हाईट कलरच हे करते का ना? तिकडं नको चारू, तिकडं कुठं चालले? परशीला का भीती भीती वाल्या तू?
हे बघा करली मस्त पोरीने रंगोली. पावला पण कार ना ग बाबू, तू देवपूजा करायला गेले का तिकडं? काय रे गोलू, देवपूजा करत का ना? आमच्या चिवनी तिकडे रांगोळी करायला घेतले. चिव चिव तुला येतं का रांगोळी करता बाबू? बाबा बाबा मस्त कणा भरत ग पोर. बर बर झाल्यावर दाखवायला ना ग मला. अगं पाणी पिले ना गलास बाहेर फेकून दिल्या. <laughs> चला मंडळी, आता आमचा नाश्ता पाणी सगळं झाले. मोनिश गेला कामाला, चिन्मय गेला कामाला, हे पण गेले. तर आता मस्त आज गुरुवार आहे तर बरं बेरडा आणि भात बनवते, त्यानंतर मग मस्त बटाट्याची भजी. तर तुम्ही पण या सगळ्यांनी जेवायला, तुम्ही सगळ्यांनी जेवायला येता येता आता दुसरा दिवस होऊ शकेल. ओके. <laughs> नव्या असते तिकडे मला. हा बाबू घातला का देव बाप्पा केला? हा मस्त मस्त. यो ना माझ्या बारक्या बहिणीचा पोऱ्या ग, अन्विक नाव द्यायचा पण त्याला आम्ही लाडाशा गोलू बोलतो. आणि बहिणीशिवाय घेतले राखायला तिकडं स्वयंपाक करायला घेतले सगळ्यांना. त्याच्यात त्याच्यात काही पाणी आटलं नाही ग?
बच्चे नाही ना, मग पाणी जास्त ना, पाणी नाही
नाही. इकडे बघा यावी येवल्या ते यांची मस्ती बघा कवरी चालू झाली दोघांची. बाबा बाबा लकी लाट खाऊ देऊन आल्या.
आणि कुठे बाई आपल्या बाबू कुठे?
<laughs> तिकडे बघा, तिकडे बघा दोघांची मस्ती. देवा देवा. लकी चावायचं नाही लको, चावायचं नाही बाबू. बाबू आहे ना तो. जा जा त्याला आणायचं, त्याला आणायचं, त्याला आणायचं, त्याला आणा. ती पिशवी दे इकडं, पिशवी दे, त्याला आणा ना. आता जिन्याच्या जवळ बांधून ठेवा त्याला. जा आता तिथं. हे बघा आता वनिताने मला मस्त आरीवर्क शिकवायला घेतले. कोणाला शिकायचं असेल तर फटाफट हे ब्लॉग बघा. म्हणजे असं पहिले आखून देता का आपल्याला देवी वनिता?
हा असं आपण आपल्याला कसा ठेवायचा येतो तो कपडा ना कधी पण टाईट आला पाहिजे.
हा शिकून जे का आणखी हसू नको, हसत ग, आपल्याला काही साधन नाही. <laughs> आमच्या वनिता बाई सगळ्या कामाने एक्सपर्ट, <laughs> सगळा येतो बाईला.
ते गोल्डन कलरचा धागा या आरीवरची चौदा नंबरची तुली म्हणजे सुई
हा मग ती का चौदा नंबरचीच लागतं का?
चौदा नंबरची
असं असं.
धागा घ्यायचा ह्यो.
हा त्या मेन त्या सांग आम्हाला, त्या मेन काम नवे लाईट लावू ग.
ही गाठ कधी गाठ कधी पण मारायची असली ना
हा
अशीच मारायची.
अशीच मारायची आहे का आपण? अशी मारताना अशी नाही मारायची, अशी नाही मारायची ती कधी पण अशीच मारायची.
हा, ती सुटत ना ती, म्हणजे आपण गाठ मारतो तशीच.
हा, अशीच मारायची गाठ.
हा
आपण कधी पण कोणती पण धागा घेतली आपण अशी मारताना अशी नाही मारायची, कधी पण अशीच गाठ मारायची.
हा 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 बरोबर.
हम्म. आता यो धागा यो खाली ठेवायचा.
हा, अच्छा, म्हणजे याच्या खाली ठेवायचा.
हा, खाली ठेवायचा.
ओके.
ती
हा, याच्या आणखी असत. अरे चू शिकून जा ग, मोठी झाल्यावर ब्लाऊज भरायला लागतील. हा
आपण जी गाठ मारली ना
हा, आपल्याच भाषेत बोल का, आपल्या गावठी भाषेत बोल, मुठवालची भाषा, मुठवालची भाषा बोल.
गावठीच गाव. आपण ही बाई गाठ मारली ना, यो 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 असा घ्यायचा, यो इथं असा धरायचा.
त्या गाठीवरती.
हा, यो इथं असा धरायचा,
हा, ते इलेक्शन बिलेक्शन मध्ये देऊन आले मी.
अशी गोल करायची.
अच्छा, दाबाची
गोल केला गाठ आपण आपल्या बोटान धरून ठेवली.
दाबून ठेवली. हा हा,
यो असा गोल केला, यो दा यो ना यो खाली ठेवायचा.
अच्छा, म्हणजे याच्या खाली का?
हा
इकडे बघा मंडळी. ओ हो, दिसला दिसला दिसला.
दिसला?
तिथं पकडा का तो? हा
हा, यो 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 गोल ना, यो गोल गाठ गोल ही गाठ हे बघ, ही गोल गाठ के मारली ना, ही तशी लावून ठेवायची.
हा हा हा, ओके.
हा ग, लावली ग, दिसत?
उशी. हो हो हो, दिसत.
हा, आता ही बाई ही सुई घ्यायची, ही सुई
हा, ही चौदा नंबरची सुई.
सुईचा यो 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 तिसरा तीन नंबर बोट आहे ना, यो यो सुईला असा लावायचा इथं.
हा, अच्छा,
हा, नाही बाई अशी सुई धरायची.
असं असं.
धरली.
हा,
आता मिनी जो यो गोल धागा केलेला
थांब आता घुसवल्या, थांब असं ठेव अजय, तू जे घुसव. हा थांबा ग, थांब.
यो करायचा.
मंडळी, आता सुई आतमध्ये घुसवले.
हा, धागा आला वरती,
थांब कर घुस, थांब, हे करला पण आता जे दुसरी जे.
धागा आला वरती.
हा, धागा आला वरती झालं.
यो धा गाठ मारलेली होती पण यो धागा वरती आला.
हा थांब ग आता, आता घुसवल्यावर मला स्टॉप कर जरा. हा जे घुसव आता, थांब जरा, तू घुसव ना तशीच ठेव.
हा, या बघ, आता बघ, यो परत लगे इथशी असा करायचा.
हे बघा मंडळी, आता सुई. हा थांब, आता खालचा बघ बघ.
हा, यो यो खालतेचा यो धागा पकडून ठेवायचा.
ओके.
दिसला?
हा हा,
हा, पकडून ठेवला. यो आपला आहे ना, यो वरती ओराचा. इकडे बघ.
अच्छा.
हा, आता यो आला.
हम्म, हम्म. जे आता
हा, हीच प्रोसेस आपण जी सुरुवातीला प्रोसेस केली तीच प्रोसेस करायची परत. ही सुई आतमध्ये घातली, यो आपण यो यो धागा जो हातान पकडले बोटान खाली तो असा करायचा सरळ ओरला आला.
ओके. तो हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
हीच प्रोसेस परत करायची.
म्हणजे तो दोरा आपण सरळ पकडायचा इकडं तवाच तो वरती येईल.
हा, सरळ पकडायचा, पुरं पकडायचा, पुरं पकडायचा.
पुरं पकडायचं. बरोबर बरोबर बरोबर. आता मला समजलं.
हीच प्रोसेस परत परत करायची. आता बघ परत सुई मी आता यो मी खाली धागा धरून ठेवले, यो पुरं मी असं सरळ धरले धरले.
हा बरोबर बरोबर. लाईनी वरतीच घेतली दोन्ही.
हा, सुई मी खाली घातली घातली जेली सुई खाली, यो धागा मी खाली धरून ठेवले आतमध्ये, तो वरती ओराचा आला.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर बरोबर. हे बघा मंडळी, कोणाला आरीवर्कचा क्लास करायचा असेल तर फ्रीमध्ये शिकून घ्या.
डोल्यांचा मेन काम हे जेव. या या याला का बोलतात?
याला जरदोशी बोलतात.
अच्छा, जरदोशी.
जरदोशी आरीवर याच बोलतात याला.
बघा मंडळी,
आता ही पूर्ण लाईन करून झाली ना, गाठ कशी मारायची
हा ते आपण बघू.
तुम्ही किती दिवस क्लास केला म्हणजे?
किती दिवसामध्ये क्लास होऊ शकतो का यो कम्प्लीट? आपल्या डोक्यावरती आहे का?
आता मी नाही खरा म्हणजे मला काही एवढा महिना पण नाही लागला, मी दोन दिवसांनीच या म्हणजे ही लाईन करायला शिकलो म्हणजे दोन दिवस पण नाही.
अच्छा, म्हणजे एम्ब्रॉयडरी तू दोन तीन दिवसामध्ये करायला लागली.
मी पहिले केलेला होता म्हणजे लग्नाच्या आधी.
हा.
हा आता गाठ कशी मारायची बघ ये इकडे. आता यो मिनी यो धागा, हा यो वर खालचा यो धागा यो समोर मिनी धरले असा, सुई आतमध्ये घातली, यो खालचा धागा वरती ओरला, वरती ओरला.
हम्म. हम्म. हम्म.
आता ही सुई या अशी फिरवायची मागून, मागून फिरवली, हा क्रॉस केली, खालते धागा खेसाचा मारली का
अच्छा, म्हणजे मागून गोल क्रॉस करून घ्यायची तिला, म्हणजे गाठ झाली, बरोबर सुटणार नाही मग ते.
असं.
बरोबर. आम्ही आणणार आहे का आम्हाला काही समजा नाही. ती बरोबर का तिचा डोका पण बरोबर चालतं बघ ना.
बघ कशी वाटते लाईन,
ना जे आता एक लाईन मण्यांची करून दाखव आम्हाला, बघू आम्हाला जमला तर जमला काही.
एक लाईन मनी त्याच्यासाठी मी मनी पण आहे.
आलं का काय कसं सगळं जेवणाला रवी पेंटिंग लावून
का कलर कुठं आला?
कलर मी आधी भरलं तर मी नाही कलर घेतलं, कलर कशाला घेतला?
माझा ब्लाऊज मस्त बघते
आणि अंकिताचा ब्लाऊज झाला असता ना पेंटिंग करून
माझा पेंटिंग करून भेटला असता ना उलट.
ना. चू शिकून घ्या का सगळा. हा, नव्या दिदीला पण सगळा येतं.
ये मनी घेतलं,
नव्या नव्या आरीवर्क येतं का तुला? नव्याला पण सगळा येतं, मम्मीने सगळा शिकवले. नव्याचा डोका एकदम वनिताच्या सारखा आमच्या. ही मम्मी तिकडे पोर.
हे बघ,
ही माझी तीन नंबर बहीण आहे का, हिचं नाव वनिता, हिला दिले मोठवाल्ला.
हे बघ, हे आपण यूज करणार.
आणि वनिताची ही दोन पोरा इकडं, नव्या आणि नक्ष. आणि ही माझी पाच नंबर बहिणी अंकिता. अंकिता इकडे बघ, लोणाडवली लोणाडवली थले कंपनी.
आता बघ,
ही अंकिता आमची पाच नंबर बहीण ना, तिची पोर चू, ते बाबू अन्विक.
मी सांगता तुम्हाला, ही तशी संपले, ही लाईन इथं संपले, यो धागा कापाचा नाही खालची.
हा हं. अच्छा,
आता तुम्हाला वाटेल आता मी उलटा कसा जे मग असा फिरवाचा ते असा फिरवीत नाही बसायचा.
हा बरोबर.
यो धागा यो इकडं घ्यायचा, यो इकडून वराचा, उलट्या हाताशा करायचा, उलट्या हाताशा पण करायला शिकायचा.
अच्छा,
ब्लाऊज कोणता पण भरायला आला आपल्याला उलट्या हाताशा पण डिझाईन करायला आली पाहिजे, कारण का आपण ब्लाऊज एकदा शिवला लवला, मिनी समजा आता असा करीत घेतला, यो माझा इथंशी संपला ब्लाऊज, आता मला इकडच्या परत करत घ्यायचं, मग मी परत असा स्टँड फिरवू ग, असा रिंग फिरवू ग, असा फिरवायचा नाही.
बरोबर. नक्ष आवाज कमी कर. हं.
परत मग तोच धागा आपल्याला इकडच्या करायचा, तसाच यो धागा मी इकडच्या करला करला.
बरोबर.
हे बाई, हे मणी घ्यायचं.
बाबा डोले पुढे.
ते अगं नाजूक काम एकदम हे.
थांबऱ्या.
हे दोन मणी घेतलं,
हम्म.
टाकलं हे,
हम्म.
सुई खाली घातली. आपण जी पहिले लाईनीला प्रोसेस केली तीच प्रोसेस करायची.
दोरा सेम करायची, लाईनीच्या पुरत दोरा घ्यायचा.
आला, परत दोन मणी घ्यायचं, दोनच मणी घ्यायचं कंपल्सरी. दोन मणी घेतल्यावर एकदम फिनिशिंग चांगली येतं.
बस,
म्हणजे हा जास्त मणी घ्यायचं नाही.
जास्त मध्ये नाही घ्यायचं ग.
जास्त मणी घेतले कसं जरा गॅप गॅप येतोय.
लाईन वाकडी तिकडे गेले,
बघ आता दोन दोन मणी घेतलं एकदम फिटिंग आला.
लाईन बरोबर आली ना? बरोबर.
परत हे दोन मणी घ्यायचं, हीच प्रोसेस सेम करायची.
तिकडे पण असं शिकवता का वनिता? तुला क्लास झाला का झाले क्लास जे शिकतील तरी कमीत कमी दुसऱ्या बायकांचा तरी भला होईल.
मा सेम सेम हीच प्रोसेस परत हीच लाईन एवढी करून घ्यायची.
बरोबर.
बघ ना तुला जमतं येते.
मला आला लगेच लागल्या बरोबर. आवरा डोका शार्प माझा.
आता काही बायांना कशी उलटी हाताशा जमवणे नाही, पण मी उलटी हाताशा पण केलेला.
हम्म.
उलटी हाताशा पण करायला शिकायचाच, कारण का कोणता पण ब्लाऊज भरायला आल्यावर तो आपण सरळ हाताशाच करू शकत नाही.
बरोबर.
उलटी हाताशा पण करायला आला पाहिजे.
हा म्हणजे बऱ्याचशा बायकांना असं पुढे न्यायची सवय आहे, आत उलटा घेऊन यायची सवय नसते.
हा आता आपण गाडी ऍक्टिवा गाडी शिकवत असले शिकत असले आपण बघ आपण लेफ्ट साईडच घेतात, आपल्याला इकडच्या येता नाही, पण आपण इकडच्या पण टर्न मारता आला पाहिजे ना.
बरोबर बरोबर. हा टन बरोबर आला पाहिजे. बरोबर बरोबर बरोबर
म्हणून तसंच यो ही प्रोसेस पण अशीच उलटी हाताशा पण शिकता आला पाहिजे.
बरोबर बरोबर
आता यो ब्लाऊज मी आता इथं माझा स्टॉप झाले, मग आता परत कसा फिरू ग, मग तो असा रिंग काढू ग, मग डायरेक्ट सरळच जायचं. माझा धागा जर का इथं संपला ग परत लगे यो धागा लगे इकडं वराचा लगे ही लाईन
बरोबर. अच्छा, म्हणजे आवरा फक्त धागा असेल लाईन मध्ये खाली. बरोबर.
समज बस झाला.
तर मंडळी आता आमचं दुकानावर उद्या इथल्या पण एकदा म्हणून जाऊन आलो. बस गो ना बस. मला दाखव चालू करणार
तुला दाखवते.
हाय मंडळी, हम गाडी चलाता है. तुमच्या घर बघून मी परत इकडं लांब घ्या, थोडंसं लांब हात घे ना, आपण दोघे दिसतो ना.
आमच्या अंकिताला एक बाबा सगळा बनवता येतं, सगळ्या रेसिपी बनवता येतं पोरीला. पक्का तिखट नको करून, पोरा खाणार नाही मग. कांदा या कमी पडला ग, करतो का जरासा मग.
कांदा कमी पडला ना माहिती त्या नको घेऊन बोले राहून द्यायचे कमी त्या नको घेऊन बस झाला हा माझ्या मागे.
चला मंडळी, या तुम्ही पण चणा चटपटी खायला. तुम्ही बघत झाल्या का दोघं जण सकाळपासून तर देवांच्याच मागा लागल्या काही का? ते देव बिव गेलवाचत का आमचं कोपरकरांचं? नाही इकडे बघा, इथं मस्त चणा चटपटीचं वाटा करायला लागलं अंकितांनी. ना आमच्या वनिता मॅडमने माझा ब्लाऊज शिवायला घेतले. ताई म्हणते तुला शिकवत आहो मी ब्लाऊज कसा शिवायचा.
काय पाहिजे
हे बघा, एकदम परफेक्ट टेलरिंग आमची.
हा दादा येतो घे तू बा
दादाला पण भेटेल जाय नव्या क नुसती मोबाईल मध्ये मोबाईल मध्ये इकडे ये खाये. तिला देस पहिले, तिला देस ना.
ये ग मग नव्या जाम फोन बघता ग.
हा ना, अख्खा दिवस काय झाले ग? बोल ना ग सगळ्यांना पुरेल ग. कोणला नाही पडली? कोणला नाही पडली? जय बाई एक जे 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 यावी बा अख्ख्या कल्या करून आणल्यान नका देव सजवायला बी लागल्यानी. चंगू मंगू आमचं संपले ना याला दोघांना आता थांब जरासं दोघांना पण.
संपल्या. मी बोललो येऊशा ठेवा.
हा हा, तरी ऐकलं नाही ना, तरी ऐकत नाही नेहमी.
बापू घे ना ए ये ग.
अय चणा चटपटी कशी लागली तुम्हाला? मस्त लागली. त्याला नका देऊ तिखट. ए डिश कमी पडलं का आणखी आणू अजून?
ये दोघं दिव पण बस नाही बसणार आहे. हे तुझा येवंत इथे माझा एक एक्स्ट्रा झाली
हा या मंडळी चणा चटपटी खायला.
हे कोणचं?
जे जे कोणतं तरी जे
मला म्हणते ना बारका प्लेनच होता.
गगय अंकिता वनिता बहिणीच्या घराले कसं वाटतंय?
मस्त वाटतं.
मस्त वाटतंय ग.
एकदम मस्त वाटत.
अय पोरा, तुम्हाला कसं वाटलं मावशीच्या घरा येऊन?
मग एकदम मस्त, एकदम मस्त.
हा
एकदम मट्ट, एकदम मट्ट.
काय सगळा पटापट आपण तिकडे जायला तिकडे जायला.
बघा, तिची मम्मी बोलत नाही, पोरी बोलते मस्त वाटला बोलते. चला म्हणले आता आम्ही नाश्ता करतो आणि मग थोड्या वेळानंतर तुम्हाला भेटतो. ओके चलो. चला मंडळी, आता आम्ही आलोय शिवमंदिरामध्ये. अंकिताला आणि वनिताला शिवमंदिर बघायचं होतं आमच्या कोपरगावचं. परा परा पाया परा.
नक्ष, तू पाया पडला आले का काही या करायला आले तू? पाया पड, पाया.
ऐ, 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 ऐ.
याला कवरी मजा आली बघ तिघांना. नुसते खेळतान खेळतान नुसती. ही बघ, ही कशी धावत.
तिथं पाय मला.
काल राहत.
मावशी पाहायचं.
चला, यांना कवरी मजा आली बघ. ती चिऊ गेली पण एक बाहेर. हे बघा, कंपनीमध्ये आमची वडापावची पार्टी चालू आहे. आमच्या मॅनेजरनी बघला ना, मॅनेजर तुम्ही प्लांट डायरेक्ट घरच बनवून टाकले. अजून आपली दुसरी पाहुणे उद्या यायची आहे. बघू आता उद्या कोण कोण येतात. इकडे बघा, यांचा काय चालू आहे दोघांचं. ए बाबू, त्या गाड्या जाऊन बापा. अ बापू, अन्विक, अन्विक झोपला. अन्विक आज लवकरच झोपला. बापुडी उठता. वनिता, चाल जेवू चल आपण आता. अ मॅडम, जेवणे को चलो, जेवणे को. नक्ष, नक्ष, पनीर चिल्ली खाशील ना? हा, चाल मस्त. नव्या, नव्या काय चालले बा इकडं? इथं मोबाईल, इथं मोबाईल. बाबा बाबा, मी मुंगत बघला तुझं टी शर्ट दाखवतो हात कर. वा वा, छापून आणले का? कवर पैसे घेतले घ्यायचं? अगं नव्या, दोनशे रुपये भारी का तुझं फोटो करून दिले. बघा आमच्या नव्या मॅडम. नाही, इकडे आमच्या चिवू मॅडम लंगऱ्या तरी ती लंगऱ्या नाही. एक कप पसारा घेतले. इकडे बघा, उलट्या बिलत्या किचन मधल्या बाहेर आल्या नाच. इकडे बघा, आमच्या अंकिता बिचारी येले तवशे जेवायला बनवतो नुसती. आता घेतले पनीर चिल्ली बनवायला.
या धावले ग, या धावले ग.
हो हो, ए दवले ना ग नव्या, थांब.
धावले.
बघा, मस्तच पनीर चिल्लीचा बेत. आणि किचन आमच्या जरा जाम पसारा पडले, जरासा इग्नोर करा. आम्ही जाम बिझी आज कामावरण्यामध्ये लेट झाले आम्हाला जरा. मंडळी, या आता मस्त जेवायला. आणि जे ना का अंकिता भाकर? अगं जे कशी झाली चिल्ली तुझी? तुम्हीच बनवलेली होय. चिल्ली कशी झाले? छोट्या मेवणी ना चिल्ली बनवली, पनीर चिल्ली बनवली का तुम्ही बनवते तशी का त्याच्यापेक्षा भारी झाले? <laughs> शिव, पोट भरून जेव. नव्या, जेवली पण तू? नव्या पण कशी बसली गणपती सारखी मांडी घालून शा. <laughs> तर मंडळी सगळ्यांची आता जेवणं वगैरे झालेली आहेत आणि चिन्मय तर झोपला आणि आता बहिणी गेल्यात आतमध्ये, गप्पा गोष्टी चालू आहेत त्यांच्या रूममध्ये. तर मी सुद्धा आता ब्लॉगचा एंड करते, कारण की आता बहिणी आल्या तर मला जरा बहिणींनासुद्धा वेळ दिला पाहिजे, कारण की आमच्या सारखी सारखी अशी भेट होत नाही त्याच्यामुळे. आणि एका दादांची रिक्वेस्ट होती की ताई आम बावीस मिनटाचा तरी व्हिडिओ, वीस पंचवीस मिनटाचा तरी व्हिडिओ बनवा. तर हो दादा, मी नक्कीच प्रयत्न करते मोठे मोठे ब्लॉग बनवायचे. पण चला आता पुढे जसे ब्लॉग होतील तुमची धम्माल मस्ती सगळे तुम्हाला पाहायला भेटेल. उद्या माझी दोन नंबर बहीण येणार आहे, तर उद्याच्या ब्लॉगमध्ये तर एकदम खूप धम्माल मस्ती तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर पुढचे ब्लॉग मिस करू नका, कारण की आम्ही काय मज्जा मस्ती केली ते तुमच्यासोबत सगळं आम्ही शेअर करणार आहोत. आता हा ब्लॉग तर मी करते एंड. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.